आपल्या घरी आले संदीप काका, रंजन मिस्टर. काका, ओ काका, हाय कर हाय. नारळ पर काकडी, अजून सुपारी आणि जे काल तुम्ही बघितलात ना अं, गौरीमध्ये, त्याच्यातलं सगळं लावतो. हे बघा, हरण पण आहे. आणि हे काय ऑरेंज ऑरेंज काय बोलतात, तोरण केलंय काय?
पहा झाले पुरे एक वर्ष, होतो वर्षाने एकदाच हर्ष, गोड अन्नाचा होतो रे स्पर्श, यावा जाणून.
तर नमस्कार मित्रांनो, कसे तुम्ही? मी आलो नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, मी आलो आता बाजारात आणि आई बघा आपल्या इथे बसले. तर मी, आर्या, आर्या आणि मम्मी आम्ही सर्वजण आलोय. इथे आई बसले. आई हे बघ, गवर गवर घेऊन बसले. आणि पाऊस लागला मित्रांनो खूप, तर पाठी पाणी साचलंय.
लिंबा लिंबा काय गेले?
आई आई आई. पूर्ण मित्रांनो रस्त्या साईडला बघा दोन्ही बाजूने बसलेत, या साईडला पण आणि या साईडला पण. तर मित्रांनो इथे बाजारामध्ये एक काका केळी विकतायत आणि आपल्या मम्मीने केळी घेतली. हे बघा आर्याच्या हातात आहे. तर मम्मी आता मित्रांनो भाजी घेते. तर मित्रांनो मी आलो आता बाजारातून आणि आपल्या घरी आले संदीप काका, रंजन मिस्टर. काका, ओ काका, हाय कर हाय. तर इथे काम चालू आहे मित्रांनो.
तर आपली माटी काढले,
हा ती
हे बघा आपली माटी इथे दोन बिन बाबांनी ठेवले, ती पण लावणार नंतर संध्याकाळी तिथे.
टायट झाली ना
आणि माटीला पण सजवायचं आहे परत. पसारा बघा केवढा झालाय.
इकडचे इकडचे हां आणतो होतो म्हणणं.
आणि ते आपला मामा.
गुट्टे अडूचे लागतले मा, गुट्टे अडू आहे मा.
तर काही संध्याकाळचे पाच वाजले आणि आता मी आले केस कापायला. तर मित्रांनो केस कापून आलो आणि आंघोळ पण झाले. तर आता माटीला सजवायचं आहे. आणि पहिली गोष्ट देव सर्व खाली ठेवणार आहे इथे. आपला गणपती बाप्पा बाहेर काढलाय बघा आपला गणपती बाप्पा. आता आपल्या गणपती बाप्पाला पहिलं धुवूया. मम्मी गणपती बाप्पा धुते. आपण जाऊया आता घरात. चला पुढच्या कामाला आपण लागूया. हे सर्व असं ठेवलेलं आहे. तर मामा याचं वाट बघू, नाही तर आम्हीच बांधू. मजा ना मजा. उद्या गणपती बाप्पा आपल्या घरी येणार.
अरे करा ते कधी होते होते अजून परत ते
हे देव ठेवले आहेत, तर इथे देव ठेवलेत. तर मित्रांनो हे बघा इथे पेपर टाकले नवीन आणि नीट केलेत, फोटो पुसले, पोती पण नीट ठेवली, फोटो बिटो पोसून झालेत.
तो ह्या काय केलं तो
आणि असं आपलं आता हे दिसतंय, हे बघा ते सुंदर असं दिसतंय. अजून आम्हाला मित्रांनो माटी पण सजवायची, पण लाइटिंग करायचंय, खूप काय करायचंय. आता वाजले अकरा, हे करेपर्यंत आम्हाला बारा एक वाजतील. तर मित्रांनो आता आम्ही माटी सजवायला घेतले. हे बघा माटी सर्व लावतो, नारळ, पर काकडी, अजून सुपारी, आणि जे काल तुम्ही बघितलात ना गौरीमध्ये त्याच्यातलं सगळं लावतो. हे बघा हरण पण आहे. आणि हे काय ऑरेंज ऑरेंज काय बोलतात, तोरण केलंय काय.
कौनळ कौनळ
आणि अशी माटी आता आम्ही सजवणार. परत हे बघा हे फुलं आहेत, हे साईडनी सोडणार, लाईटिंग बिटिंग करणार, एकदम भारी असा.
तर सर्व डेकोरेशन मित्रांनो झाले आहे, माटी पण सजून झाली आहे. तर मी व्हिडिओ इथं थांबवतो. हा व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओ नक्की लाईक करा, शेअर करा, चॅनल नक्की सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्हिडिओ. बाय बाय, सध्या काळजी घ्या.